जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने अमरावती पोलीस आयुक्तालयाच्या वतीने घे भरारी या विशेष उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. महिला पोलिसांची भव्य रॅली काढण्यात आली. या रॅलीला पोलीस आयुक्त आरती सिंह यांनी हिरवी झेंडी दाखवीत रॅलीला सुरुवात केली. 8 मार्चला संपूर्ण जगात महिला दिन साजरा करण्यात येतो. आजच्या युगात महिला कुठल्याही क्षेत्रात मागे नाही. पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून महिला प्रत्येक क्षेत्रात प्रगती करीत आहे. महिलांकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलावा या प्रमुख हेतूने या बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी 7 वाजता या रॅलीला पोलीस आयुक्तालयाच्या परेड ग्राउंडवरून रॅलीला सुरुवात करण्यात आली. यावेळी सर्व महिलांनी फेटे परिधान करून पोलीस वर्दीमध्ये सहभाग घेतला होता. पोलीस आयुक्त आरती सिंह यांनी या रॅलीला हिरवी झेंडी दाखविली. त्यानंतर शहरातील प्रमुख चौकातून या रॅलीने मार्गक्रमण केले. पोलीस आयुक्तालय, रोटरी ग्रुप ऑफ अमरावती अंबानगरी आणि Shivaji college of physical education यांच्या संयुक्त सहभागाने महिला सशक्तीकरण जनजागृती करण्यासाठी या भव्य बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले होते.
आज 8 मार्च जागतिक महिला दिवस निमित्ताने आम्ही इथे महिलांची जे कॉलेजचे स्टुडंट्स आहे आणि काही वर्किंग महिला आहे यांची एक रॅली ऑर्गनाईज केलेली आहे, ज्याच्यामध्ये आम्ही म्हणजे खाकी वर्दीची महिला आणि तुम्हाला इथे दिसत आहे पिंक ड्रेसमध्ये महिला यांची एक रॅली पूर्ण शहरभर फिरवणार आहोत.
तुमच्या हातात दिलेले होर्डिंग बरोबर पकडा, वरती पकडा, जेणेकरून लोकांना दिसले पाहिजे आणि आपला संदेश त्यांच्यापर्यंत पोहोचला पाहिजे. आणि अंतर ठेवा, एकमेकाची गाडी एकमेकाला लागू नका देऊ.
आणि याचा मुख्य संदेश हा आहे की समाजमध्ये महिलांना बघण्याचा दृष्टिकोन बदलावे, महिला दुर्बल घटक नाही आणि महिलांना बरोबरीच्या वागणूक द्यावे आणि कुठल्याही क्षेत्रात महिला कमी नाही असा संदेश हा बाईक रॅलीवरून आम्ही देणार आहोत.
प्रदीप इंगोले, विदर्भ न्यूज, अमरावती.